शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी गोरसेनेच्या वतीने दिग्रस तहसील कार्यालयावर बोंबाबोंब महामोर्चा काढण्यात आला. दिग्रस तालुका दुष्काळग्रस्त तालुका घोषित करा, maharashtraत सरसकट पीक कर्ज माफ करा, दुष्काळग्रस्त जिल्ह्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत मिळावी, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या ज्या सिंचन विहिरी आहेत त्या लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळाव्या आणि जे गरजू आहेत त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात यावं. याचबरोबर कापसाला 12,000 रुपये तर सोयाबीनला 8,000 रुपये भाव मिळावा. तसेच बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी आहे पण विद्युत कनेक्शन नाही. ज्या शेतकऱ्यांनी डीपीसाठी निवेदन दिलंय अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर विद्युत कनेक्शन जोडून द्यावं. आणि गावात शेतकऱ्यांना शेतीपर्यंत पोहोचवण्यासाठी रस्ते नाही, पांदन रस्ते शेतीत जाण्यासाठी सोयीचे नाही, तरी दिग्रस तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी पांदन रस्त्यासाठी निवेदन दिलं अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर चांगले पांदन रस्ते उपलब्ध करून द्यावे. पीएम किसान आणि नमो महा शेतकरी सन्मान योजना प्रतिमहा 4,000 रुपये देण्यात यावे. अशा या शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी गोरसेना दिग्रस तालुक्याच्या वतीने तहसीलदार स्नेहल देशमुख यांना या मागण्यांचं निवेदन देत तहसील कार्यालयावर बोंबाबोंब महामोर्चा काढण्यात आला होता. यावेळी शेतकरी बांधव उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा जय जवान जय किसान. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, या भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 76 वर्ष झालं, पण जो मान सन्मान हक अधिकार या कास्तकारांना, बहुजनांना, येथील प्रॉपर SC ST OBC VJNT मायनॉरिटीतील जे छोट्या मोठीतील जातीतील लोक असतील त्यांना जो मान सन्मान मिळायला पाहिजे होतं तो अद्याप मिळालेला नाही. कारण जे उच्चवर्णीय लोक आहे ते बसू बसू आपल्या छातीवर खातोय आणि आपण दिवसानुदिवस कुठेतरी मातीमध्ये चाललोय. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे कास्तकाराची बिकट परिस्थिती आहे. एवढं मोठं अधिवेशन झालं नागपूरला, कितीतरी संघटनेने त्या अधिवेशनावर मोर्चा नेला, पण येथील जे मनमानी सरकार आहे, जे त्रिमुखी सरकार आहे, त्यांनी एखादही उत्तर सरळ दिले नाही की निवेदना सुद्धा घेतल्या गेलेल्या नाही. एवढी मनमानी हे त्रिमुखी सरकार आहे. अरे मागील काही दिवसा अगोदर एक कास्तकार आत्महत्याग्रस्त झालं होतं आणि तो माझ्याजवळ आला की दादा असं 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 झालं. मी तहसीलदारांना विचारलं, अरे साहेब म्हटलं तो आत्महत्याग्रस्त आहे. नाही म्हणे, लोक मेले की आत्महत्या.
आत्महत्याग्रस्त मेले की आत्महत्याग्रस्त सांगतात म्हणे. अरे मी त्या तहसीलदाराला सांगतो, मी तुमचे कोणते डॉक्युमेंट्स जमा करणार नाही, तुम्ही इथं आत्महत्या करा, मी कॅश तुम्हाला 1 लाख रुपये देतो. कोणते कोणते तुमचे डॉक्युमेंट्स जमा करणार नाही मी, तुम्ही इथं आत्महत्या या झाडाला फाशी घ्या, मी कॅश तुम्हाला 1 लाख रुपये देतो. अरे एवढी हलगर्जीपणा जर तुम्ही करत असाल, तुमच्यावर आमचा विश्वास आहे, तुम्ही या शेतकऱ्यांचे पोरं आहात, तुम्ही शिकून सवरून कुठेतरी तहसीलदार, मिनिस्टर, चीफ मिनिस्टर, आमदार, खासदार, तुम्ही कुठेतरी कर्मचारी झालात. अरे तुम्हाला वाटायला पाहिजे या शेतकऱ्यांचे हाल काय होत आहेत. अरे.
माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सगळ्यांना माहित आहे की यावर्षी एक तर अवकाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्याला माहित आहे की वेळोवेळी आपल्याला पावसाने दांडी दिलेली आहे, मधातच पाऊस खोळंबलेला आहे. म्हणूनच आपला जो कापूस आहे, तूर आहे, सोयाबीन आहे, हे पूर्ण जमीनदोस्त झालेली आहे. हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. आज जो हा बोंबाबोंब महामोर्चा घेण्याचा एकमेव उद्देश हाच आहे की आपल्या स्थानिक गरजा आहे, ज्या स्थानिक मागण्या आहे, ते स्थानिक मागण्याच आपल्याकडून पूर्ण होताना दिसताना आपल्याला दिसत नाही आहे. तहसीलचं काम असो, पंचायत समितीचं असो या विद्युत कार्यालयाचं असो, हे कोणतेच काम आपल्या गोरगरिबाच्या जे कास्तकार आहे त्यांच्या मागण्या पूर्ण होताना दिसत नाही आहे. त्या कारणामुळे हा जो एक बोंबाबोंब आहे, बोंबाबोंब म्हणजे एक निषेध, हा निषेध करण्यासाठी हा जो गोरसेनेच्या वतीने दिग्रस तहसील पंचायत समिती आणि विद्युत कार्यालयावर जो बोंबाबोंब महामोर्चा निघालेला आहे, तर हे इथला जे कर्मचारी आहे, मी इथल्या पंचायत समितीच्या बीडीओला सांगू इच्छितो, तसेच दिग्रस तहसीलच्या तहसीलदाराला, तसेच विद्युत कार्यालयाच्या अभियंत्याला सांगू इच्छितो की आपल्या जे स्थानिक मागण्या आहे हे आमच्या गोरगरिबाचे जे कास्तकार आहे त्यांच्या मागण्या तुम्ही पूर्ण करताना आम्हाला दिसत नाही आहे. आमच्याकडे भरपूरशा अशा समस्या निर्माण झालेल्या आहे की आम्ही तुमच्यापर्यंत किती वेळा तक्रार द्यावी, किती वेळा आंदोलन करावे, किती वेळा रस्ता रोको करावं, शेवटी आम्हाला हा एक बोंबाबोंब महामोर्चा काढावा लागलेला आहे. हा जो बोंबाबोंब महामोर्चा आहे हा निषेध करण्यासाठी आहे अधिकाऱ्यांचा. आपल्याला माहित आहे की सरकारने मागच्या वर्षी एक GR काढला होता, पंचायत समिती एक GR काढला होता की मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळे. त्या GR नुसार आपल्या कोणत्याच मागण्या पूर्ण होताना आपल्याला दिसत नाही आहे. सरपंच ग्रामसेवकला पकडून, बीडीओला पकडून आपल्या मनमर्जीने ज्याला त्याला जवळच्या लोकांना एक तर विहीर देत आहे आणि कोणताही निकष पाळण्यात येत नाहीये. जो GR आहे त्या GR नुसार जर गोरगरीब लोकांना, जे शेतकरी आहेत, कास्तकार आहे, अल्पभूधारक आहे.
जय किसान. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदासाठी राजकीय नाट्य तासन तास ब्रेकिंग news दाखवणाऱ्या मीडियांनो, तुमचे कॅमेरे जरा पाच हाडं गोठणाऱ्या थंडीत ऊस तोडणाऱ्या आया बहिणींकडे दाखवा. या जगाचा पोशिंदाचा शोषण आणि काळ्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन दाखवा. एकदा शेतकऱ्यांचा पोराचं तुटलेल्या पाठ्या आणि हरवलेली पुस्तके नांगरलेल्या शेतात हरवलेली आहेत.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. आज हा जो गोर सेनेच्या मार्फत बोंबाबोंब महामोर्चा इथे आयोजित करण्यात आलेला आहे, तर हा मोर्चा जे भारताचे माजी पंतप्रधान आणि महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेब यांच्या पुतळ्यापासून यांना अभिवादन करून पुष्पहार अर्पण करून चालू झालेला आहे. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी किसानासाठी, शेतकऱ्यांसाठी नारा दिला होता, जय जवान जय किसान. आणि हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांनी आपल्या महाराष्ट्राला कृषी क्षेत्रामध्ये स्वयंपूर्ण करून शनिवार वाड्यामध्ये एक सिंह गर्जना केली होती की महाराष्ट्राला जर अन्नधान्याच्या बाबतीत 2 वर्षामध्ये स्वयंपूर्ण जर झाला नाही maharashtra, तर मी मुख्यमंत्री या नात्याने वसंतराव फुलसिंग नाईक फासावर जाईन. यांना अभिप्रेत असलेल्या या महामानवांना अभिप्रेत असलेला हा maharashtra आणि जो शाहू फुले आंबेडकर.
ज्या लोकांना आपण मत मारून निवडून देतो, ज्या लोकांनी आपण प्रतिनिधी करून निवडून देतो, पण ते लोक तिथं झोपा काढत आहे. शेतकरी मरो की जगो, त्यांना बाकीची काही घेणं देणं नाही. आमचं बजेट बरोबर आहे, ते आमचं खुश आहे आम्ही, आमचा परिवार सुखी आहे, बाकीचे तुम्ही मरा चा काही करा, तुम्हाशी काही घेणं देणं नाही. अशा प्रकारची शेतकऱ्यांची दुर्दैवी आहे मित्र हो. तर लक्षात घ्या, तुम्ही जर शेतकऱ्यांना तुम्ही लोक मत मागण्यासाठी असाल तर मताच्या मागण्यांनी तुम्हाला आम्ही दाखवून देऊ. जर शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांवर आत्महत्याची करण्याची पाळी येत असेल तर आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मुख्यमंत्री साहेब म्हणतात आम्ही 17-17 तास जनतेसाठी काम करतो. जर 17 तास काम जनतेसाठी करून बी शेतकऱ्यांवर मराची पाळी येत असेल तर तुम्ही 17 तास कोणासाठी काम करत आहात का? तुमच्या काय ते ठेकेदार लोकांसाठी काम करत आहात का? का दुनियासाठी काम करत आहात का? ही गोष्ट शेतकऱ्यांसाठी.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today 24, Digras, Yavatmal.